भुरा शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आज?
9 जोड्या आहे.
9 जोड्या आहे का? हिची काही मागणी आली का?
1.5 पर्यंत.
1,05,000 पर्यंत मागताय.
1.25 लाख सांगितले.
व्यवहार चालू आहे का?
चालू आहे व्यवहार.
दाताला कसे आहे ते? करदात करदात आहे का?
करदाते. फुल गॅरंटी, तानाची गॅरंटी.
फुल गॅरंटी.
ऊस तोड्याला टायरला पूर्ण टायर गाडीला किती भरू द्या, चाल द्या.
ऊस तोडीचा माल आहे, पूर्ण टायर गाडीचा माल आहे. किती बी चालू द्या.
मारक्या पैसे आपले.
मार्के बशा आपली बोली.
हो.
बघू शकता. या जोडीची काय ऑफर शेठ?
इकडे या, या इकडे.
हिची काय सांगता शेठ?
85.
85,000 रुपये. दाताला पूर्ण करदात करताय.
85,000. करदात कर राहिले सगळे.
हा, एकदम कामाची जोडी आहे.
ही पण 85, ती पण 85.
ही बी 85, ही बी 85.
हे हा, हे 74.
पूर्ण करदात. सहा सहा करदात आहे का? सहा सहा दात.
हा, हे 6-6 दात आहे.
हे सहा सहा दात आहे का?
हे 74च्या भावाने दोघं.
हे दोघंही जोड्या 74च्या भावाने द्यायच्या.
हा, हे 85.
74,000 74,000ला जोड्या आहे. आणि कोणती?
ही पण आहे 74ला.
ही पण आहे. गावरान आहे का?
गावरान माळवी.
74,000 रुपयाला माळवी गावरान आहे मित्रांनो, बघू शकता. एकदम शान आहे, शान आहे.
शेतकऱ्याची शान आहे एकदम.
एक शिक्का जोडी.
ते खिलारी असेल ना 1.5 वाले त्यांच्या बरोबर तो पाहिजे, पण लोक खिलारीवर जाते भावनावर, त्याच्यामुळे शेतकऱ्याची जीव येतो.
असं आहे का? हा, बरोबर आहे. म्हणजे क्वालिटी एक नंबर आहे आपल्याकडे.
क्वालिटी एक नंबर आहे एकदम.
पूर्ण जुपणीचा माल आहे, एक नंबर क्वालिटीचे.
पूर्ण बैल चांगले आपले एक नंबर. पण हे आमदारामुळं इलेक्शनमुळे एक महिना ब्रेक लागलं, त्याच्यामुळं घाई गर्दी नाही कर राहिले.
हा, ब्रेक लागला. घ्यायला घाई नाही करत.
यायला घाई नाही करते, पण एक महिना थांबवला, इलेक्शन झाल्याशिवाय जायचं नाही.
हा हा हा, या टायर गाडीच्या जोड्यांना लय मागणी.
हा, मागणी लई आहे.
हा हा, बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड आहे.
पहा बैल.
माप मोठं आहे एकदम, बघू शकता मित्रांनो. दिले का एक दोन जोड्या दिले का?
मग दिले ना तेव्हा
व्यवहार चालू आहे.
कर यावर तिकडं.
लाडू नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आज?
माझ्याकडे आहे 12 बैल.
12 बैल आहे का?
हो.
गिराईक चांगलं आहे का आज?
काय मंदी हाच पूर्वी.
मंदी आहे का? काय सांगता जोडीचे?
हे सांगायचे 91.
91,000 रुपये. दाताला कसे करतात आहे का?
कर जाते.
कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला गॅरंटी कर.
सगळ्या कामाची गॅरंटी. जोडी पहा मित्रांनो, सगळ्या कामाची बोली आहे. यांचं काय सांगता?
हे सांगायचे 95.
यांचे सांगायचे 95,000 रुपये. हा,
85 फायनल देऊन टाकू.
85ला फायनल देऊन टाकू. 85,000ला भेटून जातील.
त्यांची सांगायचे 85.
यांचे सांगायचे 85,000.
हा, 81ला देऊन टाकू.
हे कसे? 81ला फायनल. दाताला सहा सहा आहे का?
सहा सहा. त्यांची सांगायची 1.5.
1,05,000.
हां,
करतात आहे का? काय होईल यांचे?
देऊन टाकू ना 91ला.
91,000 देऊन टाकू.
हे दोन आहे.
हे दोन आहे का?
हे सांगायचे
यांचे सांगायचे 75,000. फायनल काय होतील?
65ला देऊन टाकू.
65,000.
यांचं?
त्यांची सांगायची 1.11.
1,11,000. दाताला?
करदाते.
दाताला करता ते.
95ला देऊन टाकू पाहिजे.
95,000ला देऊन टाकू फायनल.
ती एक जोडी तिकडे.
ही एक जोड आहे का? काय सांगता?
तिची 1.5 आहे.
1,05,000 रुपये किंमत आहे. द्या घ्यायची 91ला देऊन टाकू.
91ला देऊन टाकू. एक फोडून मागताय तिकडचा भाई.
कामाची फोडून मागताय का?
हा, मागून राहिले 140 45ला.
कितीपर्यंत? 40-45ला. पूर्ण जुपणीचा माल आहे.
पुढे चुकून
टायर गाडीसाठी पण आहे का?
टायर गाडी, सेंटर गाडी, सगळा माल आहे आपल्याकडे.
हे आपलेच आहे का? काय सांगता यांचं?
त्यांची सांगायची 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. लय मोठं माप आहे.
मोठं माप आहे टायरचं माप आहे.
1.25 लाख रुपये किंमत. 1.25 लाख रुपये किंमत आहे जोडीची मित्रांनो. क्वालिटी पहा, एकच नंबर आहे. अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असेल तर भाऊ लाडू यांना कॉल करा. लाडू, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
मोबाईल नंबर 8390 8 11 60, लाडू बोराडे चार्ज 40.
लाडू भाऊ बोराडे, चाळीसगाव. भाऊला कॉल करा मित्रांनो. एकच नंबर अशा जोड्या त्यांच्याकडे विक्रीसाठी असतात. दीपक भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
कसा निघाला आजचा बाजार?
बाजार थोडा गांडू आहे आज.
गांडू आहे का?
हा
गिराईक कसं आहे, बघणार जास्ती सापलो नाही का?
आहे पण थोडं चापलू नाही. हा
माल भरपूर आहे.
आहे ना, खूप माल आहे आज.
माल भरपूर आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर आहे बैलांच्या.
एक नंबर क्वालिटी, सगळा टायरचा माल आलेला ना.
किती पूर्ण जोड्या?
सगळे सगळे 20-22 बैल आहे ना.
20-22 बैल आहे का?
हा,
सांगा बरं किमती यांच्या.
आता एवढ्यांची किमती सांगू का?
ही आपलीच आहे का?
हा, आपले
काय सांगता यांची?
तिचे 1.25 लाख रुपये
1.25 लाख. डायरेक्ट द्या घ्यायच्या किमती सांगा तुम्ही.
द्या घ्यायचे, 1,10,000 देऊन टाकू.
1,10,000ला देऊन टाकायची.
हा, करता दावारीला
करतात आहे का? ही
ही बी 1.10ला देऊन टाकू.
1,10,000ला देऊन टाकू.
हा हा, टायर गाडीचं, टायर गाडीचं.
मग आपलं मोठं आहे हा. टायर गाडी चालू आहे का? टायर गाडीचं यांचं 1.25 लाख रुपये.
हे 1.25 लाखाला, 1.25 लाखाच्या तिघी जोड्या या. 1.25 लाखाच्या भावाने, 1.25 लाखाच्या भावाने तिघी जोड्या.
1.25 लाखाच्या तिघी जोड्या आहे का? तिघी जोड्या देऊन टाकायच्या 1.25 लाखाच्या भावाने.
हा,
हो, आपलं कॉन्टॅक्ट नंबर सांगून द्या.
8379 853813.
हा, दीपक भाऊ आगोने.
दीपक भाऊ.
बघू शकता मित्रांनो, 1.25 लाख रुपयाच्या भावाने या संपूर्ण जोड्या विक्रीसाठी. एकच नंबर अशा जोड्या आहे मित्रांनो. 1.25 लाख रुपये किंमत आहे जोड्यांच्या. क्वालिटी पहा मित्रांनो. अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असतील तर दीपक भाऊ यांना कॉल करा.